लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला काहीच दिवस शिल्लक आहेत. अशात अनेकांनी ते त्यांचं मत कुणाला देणार हे देखील ठरवलं आहे. अशात आम्ही चौक चुनाव चौपालच्या माध्यमातून मतदारांचा कौल जाणून घेत आहोत. यातच आमच्या प्रतिनिधीनं रामटेक लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या बेसा पिपळा परिसरातील मतदारांशी संवाद साधला.
Sponsored by Trimurti Gold, Silver and Diamond House since nineteen sixty-eight, Sarafa Bazar, Amravati.
सध्या लोकसभा निवडणुकीची सर्वत्र हवा आहे आणि प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली असो किंवा घरोघरी आपला उमेदवार कोण असायला हवा या चर्चेंना आता उधाण आलं आहे आणि निवडून कोणाला द्यायचं हे सर्वांनी ठरवलं आहे, कारण की अवघ्या काही दिवसातच मतदान हे येणार आहे. तर आपण आता आलो आहोत चौक चुवा- चुनाव चौपालच्या आपल्या या कार्यक्रमात आणि आपण आलो आहोत बेसा पिपला या परिसरात. हा भाग नवीन nagpur म्हणून देखील ओळखला जातो आणि रामटेक लोकसभा मतदारसंघात देखील येतो. आणि आपण आपल्यासोबत काही मतदार आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. त्यां-, त्यांचा कौल कोणत्या दिशेने आहे, भाजप की काँग्रेस? मुख्य लढत भाजप आणि काँग्रेसमध्येच आहे. तर बघूया मतदारांचा कौल कोणत्या दिशेने आहे. मग बर्वे, राजू बर्वे हे, अ, श्यामकुमार बर्वेला तुम्ही मतदान करणार आहात, तर त्यां-, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या, काय सांगा?
बर्वे बर्वे रा श्यामकुमार बर्वे. जे बी जे पीकडनं नाही झालं आता काँग्रेस काँग्रेसकडनं होणार, कारण की बी जे पीने आपल्याला सांगितलं होतं की सबका साथ सबका विकास, पण आपला बी जे पीनेच आपला विकास केलेला आहे दहा वर्षामध्ये, त्याच्यामुळं काँग्रेसच एक पर्याय आहे या देशाला.
काँग्रेसकडून. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही यांच्या मताशी सहमत आहात की नाही?
नाही, नाही.
काय वाटतं मग तुम्हाला?
मला असं वाटते की जे काँग्रेसने नाही केलं आतापर्यंत तेवढे कामं बी जे पीने केलेले आहे. तो माझा इश्यू आहे, मी यांना थोपणार नाही कोणाला. तर त्याबद्दल मी फक्त बी जे पीचा पहिलेपासून, जेव्हापासून मला एक अठरा वर्षानंतर मी वोटिंग केली तेव्हापासून बी जे पीला देत आला.
माझं मत बी जे पीला आहे, बट मला नेतृत्व आवडत नाही मोदी साहेबांचं. मला असं वाटते की गडकरी साहेबांनी नेतृत्वाची धुरा सांभाळावी आणि देशाचे पंतप्रधान बनावे.
आम्ही र- श्याम बर्वे सरांनाच मतदान करू, कारण ते आमचे सेवक बंधू आहे आणि ते परमात्माचे एक सेवक आहे. आजपर्यंत आम्ही आमच्या बाबांच्या कार्यक्रमाला जेव्हा जेव्हा बी जे पीचे लोक यायचे, आश्वासन द्यायचे, पण एकही त्यांनी जे आश्वासन दिले होते ते अजूनपर्यंत एकानेही ते आश्वासन पूर्ण केले नाही.
तसं तर आपल्या देशामध्ये गुप्त मतदान पद्धती आहे, तर मी कोणाला मत देईल हे सांगणार नाही, पण दहा वर्षांनी देशामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. प्रत्येक पक्षाला दहा वर्ष द्यायला पाहिजे. आता आपण बी जे पीला दहा वर्ष दिली आहे, आता आपण दुसरा ऑप्शन शोधायला पाहिजे.
मतदान तो मैं भी डिस्क्लोज नहीं करूंगा किसको करना है, पर जो बीजेपी ने लास्ट टेन इयर्स में काम किया है उसको देखते हुए बीजेपी के अलावा हमारे पास और कोई ऑप्शन नहीं है। बीजेपी ने जितना भी काम किया है वो लास्ट सेवेंटी एटी इयर्स से पेंडिंग था, कांग्रेस के राज में, पर वो अभी तक मतलब जब तक बीजेपी नहीं आई थी तब तक नहीं होता। फिर अगर हम लोग बात करें आर्टिकल तीन सौ सत्तर की, राम मंदिर की, ट्रिपल तलाक की, तो सारे भी जो कॉम्प्लिकेटेड मुद्दे थे वो बीजेपी ने ही रिजॉल्व किया हुआ है।
आपल्यासोबत महिला मत महिला मतदार देखील आहे आणि त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊया त्यांच्या आगामी उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे आणि त्यांच्या समस्या देखील काय आहे हे बघूया. काय सांगाल तुम्ही?
मतदान तर मी गुप्तच ठेवणार आहे, कारण ते गुप्तच असायला पाहिजे आणि सत्ता परिवर्तन खूप आवश्यक आहे. कारण की जे आत्ता बी जे पीविषयी जे काही सांगितलेलं आहे, तर दहा वर्षापूर्वी साडेचारशेचं सिलेंडर आज जर साडे अकराशेला होत आहे आणि पेट्रोलचे दर इतक्या मोठ्या पुढे गेलेले आहे, तर सत्ता परिवर्तन खूप आवश्यक आहे आणि विरोधक खूप आवश्यक आहे.
तुम्ही यांच्या मताशी सहमत आहे का? काय सांगाल, तुमच्या अपेक्षा काय आहे?
हो, मी यांच्या मताशी मताशी सहमत आहे, कारण मलाही असंच वाटते, परिवर्तन हा संसारचा नियम, म्हणजे परिवर्तन हे झालं पाहिजे. आणि बी जे पीने गेल्या एवढ्या वर्षात, दहा वर्षात यांनी जे केलं ते म्हणजे यांनी स्वतःसाठी पूर्ण काम केलं आहे, जनतेसाठी नाही.
आगामी सरकारकडून अपेक्षा म्हणजे असं आहे की आत्ता बी जे पीचं सरकार आहे आणि आपण नागपूरचे असल्यामुळे नितीनजी गडकरींनी जो काही इथला विकास केलेला आहे तो बघता अभूतपूर्व आहे. आपल्या इथले तीन लेअरचा फ्लायओव्हर झालेला आहे, I am hospital आलेलं आहे, I am institute आलेलं आहे, एम्स हॉस्पिटल आलेले आहे. तर हा पण सगळा बघता विकासच आहे ना.
माझ्या मैत्रिणींनी आता जे काही सांगितलं आहे ते अगदी बरोबर आहे. बाजू बी जे पीची पण असतं आणि काँग्रेसची पण असतं, पण नेमकं बी जे पी आणि काँग्रेसमध्ये हे जे वाद होतात, याच्या वादा याच्या वादामध्ये जे लोकांचं जे म्हणणं आहे की नाही बी जे पीच बरोबर आहे, की मोदी हे करतात, हे ते करतात, मी म्हणजे विकास करून राहिले, ते ठीक आहे, विकास करून राहिले, पण काँग्रेसच्या काळामध्ये हा एवढी महागाई मुळीच नव्हती.
तुमच्या महिला म्हणून काय अपेक्षा आहे आणि काय समस्या आहे? का कोणता विकास
महिला म्हणून अपेक्षा तर भरपूर आहे, पण आता ते लोक करत नाही ना. हो हो म्हणतात, पण करत नाही ना.
काय अपेक्षा आहे, काय हवं आहे तुम्हाला?
अपेक्षा ठेवून काही अर्थ नाही ना. आप जेव्हा मतदान येते तेव्हा आपल्यासमोर येतं, ते म्हणतात हे करा ते करा, पण काही करत नाही ना. त्याच्यावर तर मग कोणावरच विश्वास ठेवायचा नाही ना. म्हणून माझं मतदान आहे, मी गुप्त ठेवणार आणि कोणाला सांगत.
आजच्या स्थितीमध्ये जे दहा वर्ष कंटिन्युएशनमध्ये चाललं आहे सत्तेमध्ये, त्याआधी साठ सत्तर वर्ष काँग्रेसने काय इतर पक्षांनी केलं सत्तेवर राहून कामं. विकास पहिलेपासून सुरुवातीपासून आतापर्यंत होत आला आहे, थोडा थोडा होत आला आहे. एकदमच एकदम ह्या दहा वर्षातच झाला असं काही नाही आहे. मागच्या दहा साठ पन्नास साठ वर्षात जे पन्नास सुरुवातीपासून प पाहिलं आपण एकोणीसशे सत्तेचाळीसपासून पंडित जवाहरलालपासून आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आपले ह्या वल्लभभाई पटेल हे सर्व त्या मंत्रिमंडळात होते, तेव्हापासून जो विकास होत आला हा साठ वर्षापर्यंत झाला.
मी मतदान करा कोणाला करेल ते तर माझा स- अधिकार आहे, पण ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, काही सेक्टरमध्ये झालेलं आहे, पण काही सेक्टरमध्ये ट्रान्सफॉर्मेशन नाही झालं, इनोव्हेशन पण नाही झालं आहे. त्याच्यापैकी एक सेक्टर ॲग्रिकल्चर. आज ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये जर आपण बघितलं तर जी एस टी टॅक्स तर द्यायला पाहिजे, बरोबर, सरकार चालवायची टॅक्स द्यायला पाहिजे, पण ॲग्रिकल्चर सेक्टरच्या काही काही प्रोडक्टवरती अठरा टक्के जी एस टी लावल्या गेलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः खताच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहे.
बाहेर ज्या कं मीन्स काही कंट्रीज जे मीन्स आपलं मेडिकल जे आहे मेड ट्रीटमेंट्स ते फ्री देऊन राहिले. आपली सरकार तिथं eighteen percent G S T घेऊन राहिली. एज्युकेशन, बाकी गव्हर्मेंट्स काय करून राहिले, ते फ्री एज्युकेशन देऊन राहिले आणि आपली गव्हर्मेंट एज्युकेशनवर पण एटीन पर्सेंट.
एक युवा मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहे, काय सांगा?
युवा मतदार म्हणून तेच आहे की ह्या सगळ्या गोष्टी उठल्या पाहिजे. डेव्हलपमेंट हे जे करतायत ते करतायत, हे इन्फ इन्फ्रास्ट्रक्चर बनवून राहिले, पण लोकांचा रोजगार नाही होऊन राहिला.
प्रत्येक मतदारांच्या त्यांच्या वेगळ्या समस्या असतात, त्यांच्या अपेक्षा आगामी सरकारकडून काय आहे हे प्रत्येक मतदारांच्या वेगळ्या असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हेच जाणून घेतलं आहे. या कार्यक्रमात इतकंच. मी आयुषी, कॅमेरा पर्सन जितेंद्र खापरेसह U C N news.
श्रृंगार से बढ़ेगी हर महिला की शान जब खरीदारी होगी vidharbh के सुप्रसिद्ध त्रिमूर्ति गोल्ड, सिल्वर और डायमंड हाउस के साथ। नाइन वन सिक्स के गोल्ड हॉलमार्क ज्वेलरी पर पाए दुगनी चांदी बिल्कुल मुफ्त और डायमंड ज्वेलरी की खरीदारी पर मेकिंग चार्जेस में मिलेगा पच्चीस परसेंट का डिस्काउंट। ऑफर तीस अप्रैल दो हज़ार चौबीस तक वैध। त्रिमूर्ति गोल्ड, सिल्वर और डायमंड हाउस, सराफा बाजार, amaravati.